नमस्कार मित्रांनो, मी ऋषभ सचिन गुरव पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर उद्या आहे रक्षाबंधन आणि आज आपण आपल्या बहिणींसाठी एक गिफ्ट घेऊन आलो आहे. ते आता तुम्हाला दाखवतो आणि आपण त्यांच्यासोबत करणार आहोत एक प्रँक. तर प्लॅन असा आहे की आपण जे गिफ्ट घेतलेत ना, तर मी बॉक्स एकत्र केले सगळे आणि ते बॉक्सच्या आतमध्ये बॉक्स टाकायचे आहेत आणि त्यांना द्यायचं आहे. चला तर तर आहे ना मित्रांनो, आता आपले गिफ्ट पॅक करून झालेत. आता आपण उद्या देऊया आणि डायरेक्ट आता उद्या भेटूया.
ज्यादा आहे ना त्याच्यात?
तर आहे ना मित्रांनो, आज आहे रक्षाबंधनाचा दिवस आणि इकडे आपल्या बहिणी आल्या आहेत, तिकडे एक राखी बनते ते पहा.
मी चारच घेतले, त्याच्यात आहेत बघ. बराच एक आहे त्याच्यात, एक जादा आहे.
आणि आता आपण पण पोझिशन घेऊया बसायची.
धर. दीदी, तू भरवशील मग एकदा.
चला.
Super fast express.
Yes.
शी अशी आवाज काढताय
बघतो का बाबा आज?
किती बनवला आहे? पाव किलोच्या बरोबर झाल्या त्या भावांपुरत्या.
रुमाल दे, रुमाल. रुमाल दे.
मी ना एक जादा नाही बनवला.
काकू, याचा आवाज येतोय या. हे
पाव
भावांसाठी बनवलं, भावांपुरतं झाला बस झालं.
बोलतेस ना तू, हे बोलतेस ना तू,
आता उद्या बाबांचा बर्थडे, मग उद्या बनवणार.
ए, उद्या कुठे आहे बाबा?
म्हणजे काय करायचं नाही
ए
जा
आहे,
हो, उद्या काकाचा
नाही उद्या.
ए हे जे बोलतेस ना तू, याचा आवाज येतोय या सगळा,
बर्थडे.
करणार नाही आम्ही, फक्त केक करणार.
लक्षात ठेवे.
थांब तुझं
भेटूया.
तर आहे ना मित्रांनो, हे बघा वेदांगचं गिफ्ट
केक तू पण सांग, पेस्ट्री मस्त आहे हा.
धर धर, हातात घे.
ते दे. तर आहे ना मित्रांनो, आता वेदांगचं गिफ्ट
जा.
वेदांनी बघा पॅकिंग केला नाही इथं.
अनबॉक्सिंग करते.
वेदांची पॅकिंग मस्त आहे.
काय खाणार?
शिस्तीचं पॅकिंग.
वेदांगला दे.
हा, कचरा लागला.
दुसरा पर्याय नव्हता माझ्याकडे, माहिती आहे.
थांबा,
वापर आहे पेपर तुला उद्या उपयोगाला येईल मला ते. काय गिफ्ट देणार असतील तर.
मेरा नक्का कागद, हा कागद मला दे परत.
थांबते त्याला परत.
ते तुला पाहिजे नंतर घेऊ चल.
वेदांगचं काहीतरी झकासवाला दिसतंय. ओ डॉल.
तुझं आवडतं.
मस्त आहे.
डॉल.
किचन डॉल हे बघा.
वेदांगने काय असं बरं आणलं नाही.
वेदांग वेदांग हुशार आहे.
मग अभ्यास कर, अभ्यास भरपूर.
ठीक आहे, चल कॉलेज. मला उद्या त्यांची रिएक्शन बघायची, गिफ्ट बघताना.
दोघीचे तोंड दिसत.
कुठला
यार दमलो.
थांबा, व्हिडिओ चालू होते. बाकी होती.
ऋषभ, चल वरच. काही नाही. अरे, आतमध्ये त्याच्या आतमध्ये असेल बघ. पुढे पुढे.
काय आहे?
भांडी तुझा.
हा. ब्रेसलेट आहे. तो बघ पांडाचा
इकडे दाखव.
ए, नाही, नाही, नाही.
पांडाचा आहे.
तुम्ही नाही माझं पण बघायचं, मला नाही
दाखव.
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात थांब थांब.
बघायचं.
ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट.
थांब.
ए नाही, माझं पण बघ.
मेल्या दाखव.
ए घे, माझं पण बघ.
हा आता दिसलं.
ए घे.
कुठे पाय कुठे पडतोय बघ.
हे स्टार्ट आहे.
अरे ये नाही करता.
अभ्यास कर अभ्यास.
ते झिपरे जरा मागे घ्या.
अरे तू मला
हे बघ. अरे जरा असं ये ना, एवढा हाईट नाही झालायस.
आतनं पेटून उठतो.
आई बघ कसा करतोय तो.
ए ताट बस ना ऋषभ.
एवढ्या झाला हात पोचत नाही. खाली होत.
अरे ओ
मी नाही.
अरे यार तू तू पण नीट किती आळशी आहेस.
उद्या
ऋषभ, तू नीट राहिलास तर तो पण नीट राहिला.
फायदा
हा एवढा वाढलाय ना, उगाच एवढा वाढलाय. मी एवढा वाढलो असतो ना तर तिचा हात पण नसता पुरला.
कपाळावर अडकलं.
<coughs> आई गं, माझ्या लागलं. मला यांचा व्हिडिओ करतोय खरा.
असे केसांच्या इथे लावला राहत.
<coughs> हे राखी बांधाल तेव्हा जरा किती रुपये टाकले?
टाकायचे नाही.
पाच रुपये असू दे, चालतंय. बहिणीला कितीही चालतं. आप- एक चॉकलेट दिवस तरी पण चालतं बहिणीला, माहिती आहे काय?
कार वाटते.
गारगार म्हणजे राख्या भिजल्या त्या ह्याच्यात.
ताईच्या राख्या घेतलात काय?
हो, ताईची राखी पहिली मेन भाई.
आपल्या.
ए हे बघ, हे असं सगळं पाटी पाटी बांधते ते. ओके.
येस.
तुझ्या गोळी घे, गोळी घे.
ही परिधीची राखी आहे, आपलं परीची राखी आहे. परिधीची म्हणतो, परीची राखी आहे.
चालतं झालं बघ.
परी तुमच्यापेक्षा लहान आहे काय?
होय होय.
माझ्यापेक्षा लहान आहे, ह्याच्यापेक्षा एका वर्षाने मोठी आहे.
तर घेऊन टाका, मला नको आहे. हा.
माझ्यापेक्षा वयाने दहावी झाली.
म्हणजे ती दहावीला असेल ना आता?
किती टक्के पडले तरी?
पासष्ट पासष्ट.
पंचावन्न. सेमी.
तिला किती चांगले पडले ते.
ही ताई.
आम्ही आम्ही आहोत तसेच अठ्ठेचाळीस टक्के.
मला ऐंशीच्या वरती बाद झाले नाही.
सेम.
कोणता तर एकच कलर सांग दीदी, कोणता कलर एकच सांग.
अरे आहे कुठला तरी शेड.
ह्याच्यात दाखव, ह्याच्यात दाखव, इकडे समोर.
सेम आहे माझ्याकडे, सेम.
उघड उघड.
उघड. आणि माझा पण पेन उघडायचा, पेन म्हणतो सॉरी, माझं पण उघडायचं. काय गिफ्ट असेल ते, पेनच असं नाही, काही असू दे.
काय
हे आम्हाला सरांनी आणलं होतं, ते याला गेले होते ना, दाखवते तुझ्याकडे.
हे पाहिजे तुला की घालणारच आहेस?
काय
कसं वाटतंय?
हे पाहिजे?
तुझी चॉईस त्यांच्यापेक्षा चांगली आहे.
अरे व्हिडिओ जास्त मिनिटाचा होतोय, पटकन.
कट कर आता, कट कर.
शीतल काय घातलं नाही? शीतल बघितलं काय उघडून दिला नाही का?
मग बघितलं, मस्त आहे.
काय?
हे गळ्यातलं.
आता करू पण बॉक्स
दुर्वाशमी, नुरागी आणि ही तिघींची आहे का?
एकच आहे.
तीन आहे का दोन तीन?
हे कोणाची तुझं आहे?
ही कोणाची? ही दुर्वाशमीची आहे.
कसा बघू घातलं?
झालं. पड पडे
खोललं काय?
खोलायचं आहे.
नाही,
कंपल्सरी आहे ते. नाही, हे खोलायला जास्त टाइम नाही लागणार. पॅकिंग वेदांगची आहे, सिम्पल.
आणि मग ती कोणाची होती?
ती माझी होती.
जरा खडूच्या बॉक्समध्ये पण त्याच्या आतमध्ये आहे काय.
खडीचं बॉगला मी हे करतो, पॉज करतो.
कागदाला वाट नाही लावली ह्याची, ऋषभच्या ती लागली.
मी पॅकिंग एकदम प्रॉपर केलं.
कर.
नको अख्खा कागद
अख्खा कागद आता परत तुम्ही वापरणार आहे. फाडू नको, फाडू नको.
मस्त आहे.
बॅगला लावता.
आळशी बहीण भेटेल, आळशी.
आळशीच आहे बस. मी स्वतः टायटल देतो.
तुझा व्हिडिओ नको करू उगा, फुकटच्या दीदीची इज्जत
मग काय बोलतो तो? आहे मी आहे मी आळशी म्हणून.
नाही कळतच नाही. दीदीचीच इज्जत नाही, बाकी तुझीच इज्जत नाही, मग नंतर म्हणायचं नाही का व्हिडिओ केला म्हणून.
ऐश्वर्यान राखी पाठवला की गेली होती हे धनश्री.
माझ्याच फोनमध्ये होते.
आधी विचार
त्यांच्याकडे तसं काय नाही, त्यांच्याकडे चतुर्थीला वगैरे करतात.
हा हा त्या
गणपती गणपतीतून वगैरे करतात ना. ब्लू ब्लू नको ना साईडला.
काय
ब्लू साईडला नको ना.
अरे चालेल चालेल, मग ती जाऊ ती जाऊ मग ती ठेव.
नको नको नको. अरे मध्ये ठेव रे, ब्लू ब्लू होईल.
पण परी पण हा साईड
त्याच्यात काय होतं रे? झोपली असतील सर्व. झोपली असतील म्हटलं तर वाजले किती? साडे नऊ वाजले.
खोलायचं
झाला.
झालं?
आणि कोणतं पेन आहे ते आधी काढून पण बघायचं.
नंतर नंतर. हा, ह्याने ते ऍक्सिडेंट
हे आता माझं गिफ्ट आहे.
Director director director.
झाल्यावरती branded करतात ना.
अरे काय करणार,
Action, roll, rolling, action.
Roll camera, roll camera, action.
एवढं सगळं दिलंय आहे
पेन पण ते असेल ते काढायचं हं.
बस
कसं आहे काढायचं, बाहेर काढायचं.
एक नंबर,
ते दिदा काही मित्रांनो, मी आज दीदीला छानसा पेन दिलाय.
एक नंबर. हे आवडलं मला.
असू दे, फाटू दे,
विचारायला काम येतं.
वेदांचं काम आवडलं मला.
कारण अं, दीदी अं, कायम कंपनीचा पे कंपनीचा पेन अं, वापरतो, त्यामुळे मी दीदीला अं, स्वतःला पेन वापरू शकतो.
उपयोगी, सगळ्यात उपयोगी हे दिलं ना त्याला. मस्त. हो हो, बाय झालं स्वतःच ब्रँडिंग.
प्रमोशन केलं वेदांनी स्वतःच.
मस्त वेदांत, एक नंबर काम झालं.
हम्म.